विठ्ठल नाना बोधकर एक अनुभवी, प्रसिद्ध आणि नामवंत व्यक्तिमत्व, ते म्हणजे विठ्ठल नाना बोधकर. मित्रांनो, विठ्ठल नाना माझ्या माहितीनुसार मला समजतं असं, विठ्ठल नानांनी सर्वात प्रथम बकासूरची गाडी आणली, दशमी कसं बकासूर, आणि तेव्हापासूनच विठ्ठल नाना चर्चेत आले असावेत. आणि तब्बल एक वर्ष विठ्ठल नाना बकासूरच्या गाडीवरती होती. फक्त बकासूरची गाडी विठ्ठल नानाच आणत होती. त्यानंतर मित्रांनो, सर्जाची खरेदी करण्यात आली आणि सर्जाच्या खरेदीनंतर विठ्ठल नाना एक मालकसुद्धा झाले आणि मालकाचा प्रवास तेव्हापासून चालू झाला, चालक आणि मालक. आणि त्यानंतर विठ्ठल नानाने अनेक खरेदी केल्या. त्यामध्ये आदत किंग बादला असेल, विराट असेल, नाग्या असेल आणि आता सध्या आहे तो तेजा. तेजाने मित्रांनो खूप नाव केलं विठ्ठल नानांचं. तेजा हिंदकेसरी देखील झाला, हिंदकेसरी तेजा. त्यानंतर मित्रांनो, आता विठ्ठल नाना एका नवीन खरेदीच्या शोधात आहेत. त्यांनी मुलाखत दिली आणि मुलाखत देत असताना ते म्हणाले की एक लवकरच टॉपची खरेदी होणार आहे. त्यामुळेच मित्रांनो, नक्कीच आपल्याला एक विठ्ठल नानांची नवीन खरेदी टॉपची पाहायला मिळेल. बघूया ती खरेदी नक्की कोणती असेल, पण नक्कीच एक टॉपची खरेदी असेल आणि ती खरेदी देखील जसं तेजानं नाव केलं आहे तसंच विठ्ठल नानांचं नाव करेल. बघूया लवकरच एक टॉपची खरेदी विठ्ठल नानांची.